चला आता संध्याकाळची रात्रीची वेळ म्हणजे साडेआठ, जेवणाची वेळ, स्वयंपाकाची वेळ. आणि आज जरा उशीर झाला कारण दिवसभर आज आम्ही होतो लग्न घरी. माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे म्हणजे परवा दिवशी एकोणावीस तारखेला, तर आज तिकडे ग्रहमग होता, मग आम्ही तिकडे गेलो होतो. आता संध्याकाळी म्हटलं तर काहीतरी स्वयंपाक करावा, कारण तिकडे बोलवलं होतं पण संध्याकाळी मुलांच्या शाळेमुळे काही जमलं नाही जायला राहायला. तर आम्ही आलो दुपारी घरी. आता म्हटलं चविष्ट काहीतरी करावं आणि रात्री जरा झणझणीत काहीतरी करावं, म्हटलं पिठलं टाकूया. आणि साधारणतः पंधरा ते वीस दिवस टिकेल अशी खोबऱ्याची चटणी कशी करायची तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. खूप छान होते, करून बघा तुम्ही पण. तर खोबऱ्याची चटणी आणि एकदम मस्त चविष्ट कशी करायची ते शेअर करते मी. चला चला मस्तपैकी झणझणीत अशी मस्त पंधरा वीस दिवस टिकेल अशी खोबऱ्याची चटणी करून बघूया आज छान मस्त. याच्यासाठी मी घेतलंय दोन कांड्या लसूण घेतलाय सोलून. लसूण सोलायचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता की लसूण सोलताना थोडासा कांडी भाजून घ्यायची, त्या व्हिडिओला तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि त्याच्यामुळे काय होतं, एवढा मोठा लसूण सोलायला वेळ लागत नाही, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. दोन कांड्या लसूण घेतलाय, अर्धी वाटी दाणे, अर्धी वाटी तीळ आणि हे जवळजवळ दोन वाट्या खोबरं आहे आणि साधारणतः दोन चमचे जिरे मी घेतलेले आहेत. दोन वाट्या खोबरं, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी दाणे, दोन चमचे जिरे आणि हा लसूण आहे, हा दोन कांड्या मी सोलून घेतलाय. आणि तिखट पण आपल्याला लागणार आहे. आणि हे जे तिखट आहे हे दोन चमचे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्यायचं, तिखट आणि चवीनुसार मीठ आपल्याला लागणार आहे. तर हे जे खोबरं आहे हे आपण मस्त गॅसवरती भाजून घेऊया. आधी दाणे, खोबरं, तीळ आपल्याला सगळं भाजून घ्यायचंय. इथे गॅस लावून घेतला आणि गॅसवरती आपण आता छान कढई ठेवलेली आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा खोबरं भाजून घेऊया आधी. डेसिकेटेड खोबऱ्याला असा जो चटणीला जो असा छान ओशटपणा येतो तो येत नाही, म्हणून मी हे खोबरे आपलं नॉर्मल जे खोबऱ्याच्या वाट्या असतात ते घेतले. डेसिकेटेड खोबऱ्याची चटणी अगदी कोरडी होते. हे खोबरं भाजून घेऊया, छान भाजून घ्यायचं खोबरं. म्हणून मी असे कापच आणले होते विकत, आता डिंकाचे लाडू केले ना तेव्हा तर ते काप माझे उरले होते, तर म्हटलं आपण आता याची चटणी करून घेऊया म्हणून. पहिल्यांदा खोबरं मस्तपैकी भाजून घ्यायचं, खमंग खरपूस. खूप जास्त काळसर भाजायचं नाही, थोडंसं सोनेरी रंगावरती भाजायचं, कारण मग काय होतं चटणी जास्तच खमंग होते, मग ती नंतर कडसर लागते, म्हणून खोबरं भाजून घेऊ मस्त.
आणि खोबरं काय पटकन भाजलं जातं, कारण चटणी आपण थोड्या प्रमाणात करतो. पण आता ही जी चटणी मी करणार आहे ही थोडीशी जास्त केली आहे, कारण मुलांना टिफिनला वगैरे द्यायला कधी कधी बरं असतं आणि सकाळी नाश्त्याला आपल्याला पोळी पराठ्याबरोबर चटणी लागते म्हणून. आणि ही चटणी केल्यानंतर एखादा चमचा चटणी जर तुम्ही डाळ तांदळाच्या खिचडीमध्ये घातली तर ती इतकी छान लागते, तुम्ही करून बघा. आपण जेव्हा डाळ तांदूळाची खिचडी करतो ना आपली तांदळाची, त्याच्यामध्ये ही चटणी घाला आपण जेव्हा फोडणीला पाणी टाकतो तेव्हा, आणि त्याची चव बघा खूप छान लागते. गॅस थोडा बारीक करते. मस्त हे खोबरं आता छान आपण भाजून घेऊया. खोबरं जे आहे आता हे छान रंग बदलायला लागले भाजताना. खोबरं भाजल्यामुळे चटणीला खवटपणा लागत नाही नंतरून, त्याच्यामुळे खोबरं छान भाजून घ्यायचं. कच्च्या खोबऱ्याची जर चटणी केली ती चांगली लागते, पण मग ती लवकर खवट होते, कारण थंडीमध्ये नाही पण इतर दिवसामध्ये वास लागतो चटणीला, म्हणून खोबरं छान मस्तपैकी आपण भाजून घेतलेले. हे बघा खोबरं छान रंग पालटलाय त्याचा, छान भाजलं गेलंय. ते आपण आता काढून घेऊया एका डिशमध्ये. मस्त एका डिशमध्ये खोबरं मी काढून घेतलं. आता आपण दाणे भाजून घेऊया. दाणे तीळ भाजून घेऊया. तीळ मस्तपैकी भाजून घेऊया. दाणे आणि तीळ एकत्र भाजलं तरी चालतं, पण वेगवेगळं भाजते मी. हे बघा तीळ भाजून घ्यायचे, दाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. फक्त या चटणीला लसूण थोडा जास्त लागतो, पण चविष्ट होते एकदम. मग तुम्ही ही चटणी कुठल्या भाजीत पण घालू शकता चव म्हणून, किंवा खिचडीमध्ये टाकू शकता, मसाले भातामध्ये पण तुम्ही टाकू शकता. बघा तुम्ही प्रयोग करून खूप छान असं लागते, चव बदल होतो. आपण पिठलं केलं तरी सुद्धा ही चटणी जर तुम्ही त्याच्यामध्ये टाकली ना, म्हणजे फोडणीत नाही, आपण पिठल्याचं पाणी आधण जे करतो त्याच्यामध्ये, तरी सुद्धा पिठल्याला चव खूप छान येते. तुम्ही नक्की करून बघा हा प्रयोग.
तीळ मस्तपैकी भाजले गेले. तीळ भाजायला काही वेळ लागत नाही. हे बघा, तडतड तडतड आवाज येतो आणि उडतात ते असे. तीळ भाजून घेतले, ते पण आता मी काढून घेते एका डिशमध्ये. आणि मग आपण आता घेऊया दाणे भाजून घेऊयात. लसूण मात्र कच्चाच घालायचा आहे, तो भाजायचा वगैरे नाही. लसूण आपण कच्चाच वापरणार आहोत चटणीला. दाणे भाजून घेऊया. दाणे पण छान खमंग भाजून घ्यायचे. खोबरं बघा भाजल्यानंतर तुम्हाला आवाज येतोय, खरपूस आणि असं कुरकुरीत भाजलंय मी, खुसखुशीत भाजलंय. हे भाजून घ्यायचंय छान. भाजून घेतलंय आपण मस्तपैकी. असा खोबऱ्याचा रंग चेंज होतो इथपर्यंत भाजायचं. दाणे पण आपले छान भाजले गेलेत. गॅस बंद करूया. आता हे सगळं जे आहे हे मिक्सरमधनं आपण काढून घेणार आहोत. हे घेतलंय मी मिक्सरचं भांडं आणि आता आपण हे सगळं जिन्नस याच्यामध्ये घालून घेऊया. पहिले टाकूया खोबरं. कुठलीही वस्तू मिक्सरमधनं काढायच्या आधी गरम कर काढायची नाही, झाकण वाफेने फटकन उडू शकतं. थोडंसं थंड झाल्यानंतरच काढायचं आहे हे लक्षात ठेवा. एकदा मी असंच घाईघाई कारण गरम आळूची भाजी केल्यानंतर ती मिक्सरमधनं काढली होती, झाकण फटकन उडालं, मला चटकाही बसला आणि बाजूबाजूच्या भिंती पण खराब होतात मग, त्याच्यामुळे हे सगळं गार झाल्यानंतरच काढायचं आहे. आता दाणे घालून घेऊया. हे जे तिखट आहे हे तुमच्या चवीनुसार तुमच्या आवडीनुसार घालायचं, जास्त जळजळीत कारण लसूण पण असतो. जिरे घालणार आहोत थोडेसे जिरे आणि मीठ घालणार आहोत आपण चवीनुसार मीठ. मीठ घातलंय मी चवीनुसार. आणि आता हे जे सगळं आहे हे मिक्सरमध्ये आपण मस्तपैकी फिरवून घेऊया. चला हे बघा, चटणी मस्तपैकी मी मिक्सरमधनं फिरवून घेतली. मी तुम्हाला म्हटलं ना, डेसिकेटेड खोबऱ्याला जेवढा ओश कोरडेपणा असतो तेवढा या खोबऱ्याला ओलसरपणा ओशटपणा असतो. मस्तपैकी चटणी आपली तयार आहे. आता ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
आणि एका छोट्याशा काचेच्या बरणीमध्ये सटामध्ये भरून ठेवते. हे बघा. आणि हे थोडंफार जे खाली राहिलेलं असतं हे खिचडीला, आमटीला याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे छानपैकी त्या भाजीमध्ये, वरणामध्ये हे टाकून द्यायचं. म्हणजे खालचं जे मिक्सरचं लागलेलं आपलं असतं हे वाया जात नाही. हे बघा, मस्तपैकी खोबऱ्याची चटणी तयार आहे आणि खूप छान असा त्याचा मस्त वास येतोय. असं पोळीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. या पद्धतीने चटणी करून बघा, निश्चित पंधरा ते वीस दिवस टिकते. प्रवासात नेण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय. तिखट मिठांच्या पुऱ्यांबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आणि बघा, छान वाटला आजचा व्हिडिओ. छान वाटला ना तुम्हाला? कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. ही चटणी ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होते. कशी झाली आणि मला रिप्लाय करून सांगा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.